एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या अध्यक्षतेखाली येवला शासकीय विश्रामगृह येथे एकलव्य संघटनेची बैठक संपन्न झाली. यावेळी नाशिक जिल्ह्यासह राज्य व उत्तर दक्षिण विभाग व दोन्ही जिल्हा कमिटी व तालुका कमिटींचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
ओके.
आज येवला येथे या शासकीय विश्रामगृहाच्या या हॉलमध्ये एकलव्य संघटनेची नाशिक जिल्ह्याची मीटिंग आयोजित केलेली होती. खरं म्हणजे या मीटिंगमध्ये संघटनात्मक बांधणी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या संदर्भामध्ये आपली काय रणनीती असावी या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांची मतं जाणून घेतली आणि नक्कीच काही प्रश्न असे आहेत की ज्या प्रश्नावरती राज्यभर आंदोलन उभा करण्याची आवश्यकता आहे आणि त्या संबंधाने या बैठकीमध्ये चर्चा झाली. मी महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यांच्या बैठका घेऊन एक राज्यव्यापी प्रोग्राम एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात येणार आहे. राज्य सरकारनं आदिवासी बजेटच्या संदर्भाने एक कायदा करावा, तो कायदा तेलंगणा राज्य, कर्नाटक राज्य या धर्तीवर असला पाहिजे, अशा पद्धतीची मानसिकता अनेक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली असल्या कारणाने राज्य सरकारवरती दबाव म्हणून एक राज्यव्यापी आंदोलन आपल्याला या संदर्भामध्ये उभा करता येतं का, या संदर्भानेही चर्चा झालेली आहे. संघटनात्मक बांधणीच्या संदर्भामध्ये काही नवीन कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पातळीवरती आपल्याला जिम्मेदारी देता येते का, याही संदर्भामध्ये चर्चा झाली आणि तशा पद्धतीच्या काही नियुक्त्या आज या दिवशी आपण या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये केलेल्या आहेत. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये गाव तिथे एकलव्य संघटनेची शाखा तर ऑलरेडी आम्ही पूर्वीपासून केलेली आहे, पण नव्याने पुन्हा लोकांशी संपर्क करण्याच्यासाठी आणि संघटनात्मक बांधणी करण्याच्यासाठी ग्रासरूटवरती येत्या 15 दिवसामध्ये एक प्रोग्राम आखला जाणार आहे. या सगळ्या विषयावरती आजच्या संबंधामध्येही चर्चा झालेली आहे. माझं नाव शिवाजी ढवळे आहे आणि मी एकलव्य संघटनेचा प्रमुख आहे आणि पहिल्यांदाच येवल्यामध्ये हा प्रश्न मला तुम्ही विचारलेला आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.